बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गेल्या तीन चार दिवसापासून कोल्हापुरातील अनेक ठिकाणी पाणीपुरवठा बंद आहे. त्यामुळे टँकरने पाणीपुरवठा केला जात असला तरी काही ठिकाणी टँकर पोहोचले नसल्याने त्या भागातील नागरिक महिला संतप्त झालेल्या पाहायला मिळत आहेत. मंगळवार पेठेत देखील अनेक दिवसांपासून पाणी आलं नसल्याने या भागातील महिला आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. महिलांनी शाहू बँक चौकामध्ये घागरी घेऊन रस्त्यावर उतरत रास्ता रोको केला.
पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. या प्रशासनाचं करायचं काय?
यावेळी महानगरपालिकेचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी कळंबा कारागृहातून आरोपींना न्यायालयात घेऊन जाणारी गाडी देखील या महिलांनी अडवली होती. त्यामुळे पोलीस व महिला यांमध्ये काही काळ बाचाबाचीमुळे वातावरण तणावपूर्ण बनले होते.
जलअभियंता हर्षजित घाटगे यांनी संध्याकाळपर्यंत पाणी सोडण्याच्या आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले.
शुक्रवारी संध्याकाळपासून थोडासा व्ही एफ डीमध्ये खराबी झालेली होती. शनिवारी आम्ही प्रयत्न केला. काल आमच्या कंपनीचा माणूस आणून आम्ही तिथं जे काय फॉल्ट्स होते ते फॉल्ट पण दुरुस्त केलेले होते. रात्री मी स्वतः गेलेलो होतो, ट्राय करायला बघितलं तिथं, तर तिथं थोडासा डी सी करंट मिळत नव्हतं. ते मटेरियल आम्ही मुंबईतनं मागवून घेतलेलं होतं, तर मुंबई मटेरियलमधनं येऊन पण तिथं ग बा कामावाडीला गेलेलं आहे. आता बसवतील. साधारण माझं मते तीन साडेतीन वाजेपर्यंत सदरचं का हे काम पूर्ण होऊन पाणी चार नंतर चालू होईल, कारण दोन पंप चालू आहेत, त्यामुळे तिसऱ्या पंपाने चालू केलं तर पाणी फास्ट यायला काय हरकत नाही तिथं. संध्याकाळी महापालिकेच्या टँकर व्यतिरिक्त इतर पण आमच्याकडे बारा टँकर होते आज आणि आता पाच टँकर आलेले आहेत. तसं असं वीस पंचवीस टँकरपासून आम्ही खाजगी महापालिकेनं पण घेतलेले आहे आणि महापालिकेच्या टँकरमार्फत जिथं जिथं पाणी कमी लागायला लागले किंवा लागतच नाही अशा ठिकाणी आमचा टँकरमार्फत पाणी पुरवठा चालू आहे. तर संध्याकाळपर्यंत त्याची परिस्थिती भरपूर निवळून जाईल, त्याचं काही अडचण राहणार नाही.